माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते लासलगाव पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचे लोकार्पण. पोलीस वसाहतीचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार, पोलीस विभागाने तातडीने प्रस्ताव सादर करावा. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ. लासलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या परिसराचा विस्तार बघता आगामी काळात पोलीस स्टेशनची ए पी आयची पोस्ट पी आयमध्ये दर्जोन्नत करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे येथील पदे देखील वाढणार आहेत. त्याचबरोबर पोलीस वसाहतीचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. त्यासाठी पोलीस विभागाने तातडीने प्रस्ताव सादर करावा, अशा सूचना राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या. महाराष्ट्र पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ मर्यादित मुंबई यांच्या निधीतून साकारण्यात आलेल्या लासलगाव पोलीस स्टेशनच्या नूतन इमारतीचे लोकार्पण राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ म्हणाले की लासलगाव परिसराचा वाढता विस्तार आणि कामकाज सुलभ व्हावे यासाठी लासलगाव पोलीस स्टेशनच्या इमारतीसाठी सुमारे चार पूर्णांक पन्नास कोटी रुपये खर्च करून आज अद्ययावत सुविधा असलेली सुसज्ज नूतन इमारत उभारण्यात आलेली आहे. भविष्यातील वाढणारी पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या लक्षात घेता पोलीस वर्गाला काम करण्यासाठी ही इमारत अतिशय सोयीची ठरणार आहे. लासलगाव येथे आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ असल्याने या ठिकाणी दिवसभर शेतकरी वर्गाची मोठी वर्दळ असते. तसेच मोठी आर्थिक उलाढाल या ठिकाणी होत असते. त्यामुळे येथे कुठलाही गैरप्रकार होणार नाही यासाठी पोलीस यंत्रणेने तितकेच सतर्क राहणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. पुढे ते म्हणाले की विस्तारत असलेल्या या शहरात कायदा व सुव्यवस्था कशी राखली जाईल याकडे देखील पोलिसांनी विशेष लक्ष द्यावे. लासलगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या परिसराचा विस्तार बघता आगामी काळात पोलीस स्टेशनची ए पी आयची पोस्ट पी आयमध्ये दर्जोन्नत करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे येथील पदे वाढणार आहेत. तसेच पोलीस अधिकारी व कर्मचारी वसाहतीचा प्रश्न मार्गी लावून सुसज्ज पोलीस निवासस्थाने निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. यासाठी आपण नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. त्यांनी तातडीने प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे लवकरच हा प्रश्न मार्गी लागणार असल्याचे त्यांनी सांगितले. ते म्हणाले की लासलगाव परिसराचा वाढता विस्तार बघता अनेक विकासाची कामे आपण या ठिकाणी हाती घेतली आहेत. लासलगाव बस स्थानक, लासलगाव विंचूर रस्ता चौपदरीकरण, बाह्यवळण रस्ता, शिवनदीवरील पाटोदा रस्त्याला जोडणारा पूल, उपजिल्हा रुग्णालय बांधकाम यासह अनेक महत्त्वाची कामे आपण हाती घेतली आहेत. अप्पर तहसील कार्यालय या तयार करण्यासाठी आपला पाठपुरावा सुरू असून येणाऱ्या काळात मंत्री असो किंवा नसो, कुठल्याही निधीची कमतरता कमी पडणार नसून लासलगाव परिसरात ही जास्तीत जास्त विकासाची कामे मार्गी लावली जातील असे त्यांनी सांगितले. ते म्हणाले की लासलगाव शहराच्या सुरक्षिततेसाठी अग्निशामक यंत्रासाठी नव्वद लक्ष रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामासाठी तातडीने प्रस्ताव सादर करण्यात यावा अशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी माजी आमदार कल्याणराव पाटील, पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अधीक्षक अभियंता सपना कोळी, पोलीस उपअधीक्षक निलेश पालवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक पवन सुपनार, श्रीयुत वाळके, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, भाऊसाहेब भवर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पंढरीनाथ थोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर जगताप, जयदत्त होळकर, डॉक्टर श्रीकांत आवारे, सरपंच योगिता पाटील, रामनाथ शेजवळ, अनिता ब्रह्मेचा, मंगेश गवळी, धर्मेश जाधव, मच्छिंद्र थोरात, बाळासाहेब पुंड, सचिन दरेकर, अफजल शेख, शिवाजी सुपनर, संतोष राजुळे, पांडुरंग राऊत, कंत्राटदार प्रशांत सारडा, आर्किटेक्ट जयंत कोलते यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी आमदार कल्याणराव पाटील, ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अधीक्षक अभियंता सपना कोळी, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानेश्वर जगताप, जयदत्त होळकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.